नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे 2 ऑगस्ट. तर आजचा नवीन अंदाज या ठिकाणी आलेला आहे. तर हवामान अभ्यासक panjab dakh यांनी नवीन अंदाज जारी केलेला आहे. तर ते काय म्हटलेले आहे तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या आपल्याला पावसाची विश्रांती सध्या पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी सूर्यदर्शन होत आहे आणि राज्यामध्ये आता सध्या कुठेही पाऊस आपल्याला सध्या पाहायला मिळत नाही. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये पाऊस कधी येणार हा प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांना या ठिकाणी पडला असेल, कारण की काही भागामध्ये अजूनही पाऊस झालेला नाही. तर हवामान अभ्यासक panjab dakh यांनी अंदाज दिलेला आहे की राज्यामध्ये पुन्हा एकदा 8 ऑगस्टपासून पुन्हा एकदा जे आहे पावसाचा जोर वाढणार आहे. तर 8 तारखेपासून 8, 9, 10 तारखेदरम्यान राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस नेमकी कोणत्या भागामध्ये कुठे राहणार आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलेले आहे. तर हा जो पाऊस आहे आपला मराठवाडा, कोकणपट्टी, खानदेशचा भाग तसेच मुंबई, पुणे, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता ही 10 तारखेच्या नंतर राहील असा अंदाज जे आहे हवामान अभ्यासक panjab dakh यांनी दिलेला आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या 8 तारखेपर्यंत करून घ्यावीत, कारण की 8 तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाला उघडीप राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.